जय हिंद जय महाराष्ट्र. बघा आता मी सकाळी सकाळी 6 वाजता नावरीला आलो, पण काय PMT बस काय तिथं आली नाही, 7ची नाही आली, 8ची नाही आली. तर आम्ही एक गाडी पकडून बघा आता इथं शिक्रापूर आलो आहे, पण इथं पण काही ST यायना. आज काय ते इलेक्शनमुळं ड्युटीला गाडी गेली, त्यामुळे आज गाड्याच सगळ्या बंद आहेत बघा, काय कळना. तर आम्हाला तर दवाखान्यात जायची बघा, आज तर मेसेज आला आहे दवाखान्याचा की तुम्ही 9 वाजता या, पण आता आम्हाला 9:30 तर इथंच झाले, त्यामुळं आता काय जाणं अशक्य आहे. पण तरी पण प्रयत्न करू, बघू ST आली तर जाऊ. तर ठीक आहे, मग आता मला पुढं गेल्यावर दाखवतो. आता माझ्यासोबत आता मनुताई आहेत, तर आम्ही दोघं पण दवाखान्यात जाणार आहे बघा, डोणजे गोळेवाडी इथं. बघू आता. हे बघा आम्हाला आज काय बस तर काय मिळाली नाही कॉर्पोरेशनची, पण आज एक दैवाने आज आम्हाला डायरेक्ट स्वारगेटची ST मिळाली बघा. तर STने आता आम्ही स्वारगेटला जाणार आणि स्वारगेटवरून बस आहे बघा सिंहगड डोणजे गोळेवाडी. तर आता ती बस जर मिळाली तर आम्ही 12 वाजेपर्यंत जाऊ तिथं. तसं तर आम्हाला त्यांनी 9 वाजताच बोललो होतं, पण आता चला. हां, हे आता हे कॉर्पोरेशन तसे आलो आहे आता, पण तरी आता 12 वाजता ना आम्हाला जायला. कुणाची हे स्वारगेट ST stand बघा, इथं आता आम्ही उतरलो बघा. आता इथून आता आम्हाला पलीकडं आहे, रोडच्या पलीकडं बस आहे, बस आहे गोळेवाडी. हे बघा श्री कौशल्य हॉस्पिटल बघा. आता 1 वाजले आम्ही आलो, आम्हाला 9चं टायमिंग होतं, तर इथं यायला उशीर झाला बा. बघू आता ते चालतं. धन्यवाद धन्यवाद. हे बघा इथं आता आम्ही आलो आहे, पण आता ते म्हणले आता सगळे जेवायला गेल्यात, तर तुम्ही आता जेवण करून घ्या आणि नंतर मग आपण दवाखान्याचं काम करू. बरं ठीक आहे. प्रशासनालय. हे बघा आता इथं आता आम्ही 1 वाजता आलो बघा, आणि जेवायला थोडा नाही जेवण तर आम्हाला नव्हतंच विशेष म्हणायला, पण ते त्यांचा आज सगळ्यांचा जेवणाचा टाईम झाला, तर ते म्हणले तुम्ही आता जेवण करून घ्या. तर मग जेवणासाठी म्हणले मग नंतर आपण हॉस्पिटलचं काम करू. चालतं. या बघा जेवण उत्कृष्ट प्रकारचं असं जेवण आहे बघा, आमरस, चपाती, भात, भाजी, लाडू, असं मस्तपैकी जेवण आहे बघा इथे. हे बघा आता आम्ही इथं काउंटरला आमचं ते कार्ड जमा केलं आहे बघा. आणि हे सर आहेत बघा. नमस्ते सर. सर आपलं नाव काय सर?
नमस्कार नमस्कार, किरण मांडे.
हां, हे मांडे सर आहेत बघा. ह्या सरांनी आम्हाला 1-2 महिन्यापूर्वी भरपूर त्यांनी सहकार्य केलं, मदत केली.
17 मार्चला आपला कॅम्प झाला होता, तेव्हा आपण मापं घेतली होती सगळ्यांनी.
हा 17 मार्चला कॅम्प झाला होता, त्यावेळेस हे सर होते बघा. या सरांनी संपूर्ण मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.
सर आपलं नाव काय म्हणले?
माझं नाव अनिरुद्ध पाटणकर.
हां, बाटंग. बोला साहेब, तुमचं तुम्ही गेल्या पाठ.
मी विकलांग केंद्रावरती आता केंद्र संयोजक म्हणून मी काम बघतो.
हां, हो, तुम्ही
नळस्टॉपला आमचं कार्यालय आहे, जिथं आम्ही हे सगळे अवयव बनवतो.
हो. हां, आणि समजा सर आता समजा आता परत नंतर काही जर माणसं विचारलं कोणी तर त्यांना भेटू?
हो, तर बिलकुल तुम्ही पाठवू शकता. तुमच्याजवळ जे कार्ड दिलेलं आहे त्या पत्त्यावरती तुम्ही त्यांना पाठवू शकता.
हो हो, पाठवू शकता. म्हणजे तिथं उपचार इथं म्हणजे चालू असतं, फक्त रविवारी बंद.
हो, तिथं 12 महिने आपलं काम चालू असतं, फक्त रविवारी बंद असतं. आणि कोणालाही जर पाठवणार असाल तर आधी त्या कार्डावर जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती फोन करून अपॉइंटमेंट घेऊन यायला सांगा.
हां, हो. नाही नाही, कोणतं कार्ड म्हणजे नाही, समजा इथं आल्यानंतर कार्ड देणार का जे माझ्याकडचं कार्ड?
तुमच्याकडे जे कार्ड दिलेलं आहे त्याच्यावर 2 फोन नंबर आहेत, या फोन नंबरवरती फोन करायचा, अपॉइंटमेंट घ्यायची की या तारखेला येऊ का म्हणून, ते सांगतील त्याप्रमाणे त्या दिवशी यायचं.
हो, हां, 2 नंबर आहे. हो हो हो, यायचं. हां, धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि तिथे सुद्धा मोफत मोफत मिळेल तुम्हाला, त्यांचे काहीही
हां, हो, चार्ज नाही.
चार्ज नाही, केव्हा येऊ शकता.
चार्जेस घेतले जाणार नाहीत. तुम्ही केव्हाही आलात तरी.
हो.
हां, बरं, धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.
चला, नुसतं धरायचं फक्त.
हां.
आम्ही तुम्हाला आम्ही दिसलो पाहिजे. चला, हे बघा आता हे सर आमचे माझा हात बसवतात बघा.
हां हां. त्याचा प्रॉब्लेम हाच होता.
शर्मा कुठे गेला?
काय माहित मग ते जीवन आणायचं असं खाली असं खाली घेतो नाही का?
ए शिव, हे काढ ना, फोटो काढ पहिला.
हा. हा, ए पुढे पुढे काढ, पुढे काढ.
इकडे या, इकडे
इथे या.
फोटो काढ.
इकडे इकडे बॅनर पैसे थांबा तुम्ही, इकडे या.
मागे या, तुम्ही मागे सरका.
तुम्ही इकडून इकडून उभा राहा. मग तुम्ही जरा कॅमेरा जरा, तुम्ही जरा.
2 मिनिटं बस.
हो,
तुमचं गळ्यात काढ दिले ना.
बरोबर आहे, बरं आहे, बरोबर.
तर तुम्ही इथं कसे आले, कोणाच्या वतीनं आले, इथे येऊन तुम्हाला काय वाटलं आपलं घर संस्थेबद्दल, आमच्या काकाबद्दल, नाही का, त्यांच्याबद्दल थोडं चांगलं की बाबा हे असं करतात, तसं करतात आणि गोरगरीब समाजासाठी.
चालू केलं का तुम्ही?
हा, केलं.
हां, बघा आता एक मी दवाखान्यात असताना माझा हात कट झाला, त्यावेळेस एक बार्शीचे आमचे जोडीदार होते, तर त्यांनी मला सांगितलं की ते घरी सुटल्यानंतर मला त्यांनी घरी फोन केला आणि मला व्हॉट्सअप पाठवला एक आपले घर म्हणून, तिथं तुम्हाला बाबा असे हात मिळतात, कोणाचे पाय मिळतात. तर ते म्हणजे तुम्ही 17 तारखेला तुम्ही त्यांचं शिबिर आहे, तर तुम्ही तिथं चौकशी करून या. तर मी 17 तारखेला चौकशी करायला आलो, तर इथं मला अगदी फार सुंदर असं वातावरण वाटलं. संपूर्ण सोय, संपूर्ण जेवणाची सोय, परत दुसरी गोष्ट म्हणजे त्या रोडपासून आत यायला त्यांनी बसची सोय ठेवली, त्यामुळं अगदी संपूर्ण पेशंटला त्यांनी उत्कृष्ट असं मदत केली आणि संपूर्ण त्यांनी जेवणाचं हे करून परत सोडण्याची व्यवस्था केली आणि असं फार म्हणजे आनंद वाटला इथं. आणि दुसरं एक त्यांचं एक ते परिसर म्हणजे त्यांचे एक अनाथ मुलांचं वसतिगृह बघितलं, ते फार सुंदर वाटलं. आणि इथले संपूर्ण कर्मचारी वर्ग हे अगदी त्यांची प्रेमळ भाषा आहे ते बघून खरंच म्हणजे असं हॉस्पिटल मी कुठंच बघितलं नाही आणि एवढी चांगली उत्तम सेवा ही सुद्धा मी अजून आतापर्यंत कुठंच बघितली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि मी हाताचं माप दिलं तर ते म्हणले आम्हाला एक कार्ड दिलं, तर ठीक आहे म्हणले, पण तुम्हाला 2 महिन्यांनी हात मिळतील. तर ठीक आहे म्हणलं चालते. मग त्यांनी 2 महिन्यांनी आम्हाला मेसेज केला आणि फोन केला की बा तुमचे हात तयार झाले, तुम्ही अशा अशा तारखेला तुम्ही या. तर असे त्यांचे हे 2 एक मेसेज 4 फोन त्यांचे आले, म्हणजे किती काळजी घेतात हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट आज 12 तारखेला आज त्यांनी इथं ठेवलं, पण आमच्या काही इलेक्शनच्या अडचणीमुळं गाड्या मिळत नाही, हे नाही, तरी सरांचे 2 फोन मला आले गाडीत असताना की तुम्ही येणार का काय? हो सर आलोय पण गाडी मिळत नाही काय. बरं ठीक आहे, मग तुम्हाला गाडी पाठवू का? तर नाही म्हणलं आता आम्ही जवळ आलोय, तर डोणजेच इथं गाडी नका, आलोय जवळ, तर ठीक आहे. मग असं आम्ही आलो, म्हणजे इतकी ती पेशंटसुद्धा ती इतकी दक्षता घेतात, म्हणजे हे खरं वातावरण चांगलं आहे. धन्यवाद. हां बोला.
हे तुमचं आपले घर हे फाउंडेशन आहे, हे किती वर्षापासून आहे?
याला बरेच वर्ष झाले.
बरेच वर्ष झाले ना.
किती छान बोलले तुम्ही. आहे का नाही?
कोणत्या कोणत्या पद्धतीचे मुलं असतात, म्हणजे कोणत्या समस्येची?
ज्यांना आई वडील नाहीत असे मुलं.
फक्त आई वडील नाही?
हां, ज्यांना आई वडील नाही असे, ज्या आजी आजोबांना मुलं नसतात अशा आजी आजोबांना आपल्या इथं सांभाळतो.
हां, म्हणजे वृद्धाश्रम आहे ना?
वृद्धाश्रम आहे, त्यांचं शिक्षण, त्यांचं खाणंपिणं सगळे आपली संस्था करते.
हां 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 हां.
बोला, विचारा तुम्ही, विचारा, हां, विचारा विचारा, तुम्हाला अजून काय विचारा?
नाही, कसं वृद्धांची तर आपल्याला माहिती आहे वृद्धांची अवस्था काय आहे आता.
हां, मग ते
आपल्या महाराष्ट्रातच खूपच अवस्था बेकार आहे.
हां.
आणि किती सांगितलं काही काही नाही तर म्हणजे लोकांनी त्यांना समजावून सांगून सुद्धा ऐकलेलं नाही.
नाही.
पोलीस कंप्लेंट होतात, पण हे बरोबर नाही वाटत. आणि काही काही काय करतात, जोपर्यंत सर्व्हिसला आहे तोपर्यंत त्यांचे जो मलई तेवढी खातात, नंतर त्यांना त्रास देण्याचं काम करतात.
आई-वडिलांची. हा ना, तेच.
त्याच्यासाठी वृद्धाश्रमाची सुद्धा गरज आहे. आता आम्हाला वेळ नाही, नाही तर आम्ही परत दुसऱ्या वेळेस आलो की दोन्ही चौघी जण येऊन पाहून जाणार आहे.
सोय आहे. कधी पण या. हा ना.
हां
तसे आमचे काका आहेत, मांडे काका आहेत, यांच्याशी कधी भेटून तुम्ही ते तुम्हाला सविस्तर माहिती देतील सगळे.
हां हां. मी महिला संघटनेचं काम करते. आशा भिषेक माहिती का इथल्या डोंजेच्या, त्यांच्याबरोबर काम करते.
हां हां हां. बरं बरं बरं.
मी शिरूरला काम करते.
तुम्ही शिरूरला काम करता.
तर त्यावेळी ह्या समस्या लई जाणवतात.
खूप समस्या आहेत लोकांच्या, म्हणून तरी आमचे काकांसारखे जे लोक आहेत ते समाजासाठी असं काहीतरी कामं करतायत.
फॅमिली मॅटरमध्ये हा मॅटर सगळ्यात महत्त्वाचा आहे
हा ना, हा ना. महत्वाचं आहे, महत्वाचं. चालेल,
आणि ते गरजेचं आहे.
चला.
गरजेचं आहे. हा ना.
हां, बघा किती अगदी उत्कृष्ट सुद्धा आमच्या ताईंनी सुद्धा त्यांना प्रश्न विचारले, त्यांनी पण चांगलं मार्गदर्शन, त्यांनी उत्तरं दिली बघा.
तुम्ही तुमची संस्था करते खूप चांगलं आहे.
म्हणजे किती अगदी घरच्या आपले घर म्हणजे खरंच आपल्या घराचं नाव हे संस्थेला शोभतं बघा. आपले घर म्हणजे खरोखरच आपले घर आहे, तर यात काही खोटं नाही आहे. धन्यवाद.
आणि मी
हे बघा, ही हॉस्पिटलची गाडी आहे बघा. आता ही गाडी बघा आता आम्हाला सोडवायला आता चालली बघा. किती सेवा आहे बघा ह्या हॉस्पिटलची. हे बघा श्रीमती कराड कल्याणकर हॉस्पिटल आहे बघा. हे किती उत्तम सेवा आहे बघा इथं. चला, हे आमच्या शेख मॅडम आहेत बघा. ह्या पहिल्या आमच्या भागाला म्हणजे कायम म्हणजे आमच्या भागाचंच ते काम करत होते आणि तिथंच कायम आमची भेट होत होती. आणि एक माझं योगाने आज इथं डोणजे गोळेवाडीला दवाखान्यामध्ये काम निघालं आणि मनुताई म्हणल्या मला यायची, मला शेखबाईंची भेट घ्यायची आणि आज तसं चला आपण जाऊ म्हणलं. मग त्यांना सांगितलं आपल्याला 12 तारखेला जायचे. तर बघा आम्ही 12 तारखेला आलो, माझं दवाखान्याचं काम झालं आणि इथं बघा इथं मॅडमची शेख मॅडमची आता आम्ही आलो बघा इथं. तर त्यांच्या आता गप्पा गोष्टी चालल्यात. ते आता थांबा म्हणतात पण आम्हाला थांबायला वेळ नाही, उद्या मतदान आहे तर जायचं आहे. पण आता काय आता त्यांचं म्हणजे हे प्रेम बघून मला असं वाटतं यांचं म्हणजे किती अति प्रेम आहे बघा त्यांचं एकमेकांचं. म्हणजे खरंच धन्यवाद मानले पाहिजे त्यांना. मैत्री असावा तर असे असावा. धन्यवाद. हे बघा हे शेख मॅडमचं घर आहे बघा इथे. हे त्यांचं बिल्डिंग आहे बघा त्यांची इथं. आणि हे पहिले आपल्या आणि हे बघा हे त्यांचे मिस्टर आहेत बघा.
त्यांचे मिस्टर आहे.
हे एकदम साधे आणि सरळ माणसं आहेत बघा, हे चांगली माणसं आहेत. परत आता एक दिवस आम्ही यांच्याकडे येणार आहे बघा, मुक्कामी येणार आहेत. तर धन्यवाद. हात करा त्यांना.
हा.
चला.
चल मग. चल.